नेर तालुक्यातील वटफळी येथे दोन व तीन फेब्रुवारीला शाहू महाराज मैदान बौद्धविहार परिसरामध्ये एकतीसव्या बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन प्राध्यापक भदंत सुमेध बोधी महाथेरो यांनी केले. दोन फेब्रुवारीला सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय येथील परिसरात धम्मध्वजारोहण, भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्यास माल्यार्पण प्राध्यापक N U Dhande, doctor Namdev Khirade, Sunil Bansod, Vinod Ghodeswar यांच्या हस्ते करण्यात आले. बौद्ध धम्म परिषदेचे उद्घाटन भंते सत्यानंद महाथेरो यांनी भगवान गौतम बुद्धाच्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मूर्तीचे पूजन करून करण्यात आले. यावेळी धम्म परिषदेचे अध्यक्ष भदंत विशुद्धानंद महाथेरो, धम्म परिषदेचे स्वागताध्यक्ष शरद मावरे, तर प्रास्ताविक एन यू धांदे, सूत्रसंचालन भदंत धम्मदीपने केले. यावेळी मंचावर भिक्षू संघाची धम्मदेसना भदंत सत्यानंद येनोडा, बुद्धघोष महाथेरो, सुवर्ण वन्नो नागघोष, डॉक्टर हर्षबोधी राहुल, अश्वजित अमृतानंद व अन्य भदंते मंचावर उपस्थित होते.
दुतियंपि ओकास वन्दामि भन्ते द्वारत्तयेनं मया कतं सबं अपराधं खमतु मे भन्ते. ततियंपि
दिवसभरातून व्याख्यान धम्मदेसनावर प्राध्यापक भदंत सुमतबोधी महाथेरो, अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल सोसायटी महू यांनी मार्गदर्शन केले. कवी संमेलन कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक अशोक दवणे यांच्या उपस्थितीत पार पडले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.
संघं नमामि.